माझी वाक्य कळताय, शब्द कळताय, मुद्दाम करताय? अरे मग बोलत जा ना माय, नाही ना माय, बोलत जा. एका लेकराची आई व्हायला 18 वर्ष पूर्ण लागतात, बरोबर आहे का? तुमच्या गावा शेजारी तलाव आहे वाटतं, है ना? है ना? मरण इतकं आहे का? एक काम करा, मला नेऊन टाका, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. तोपर्यंत तुम्ही खुश व्हाल असं काही वाटत ना झालंय मला. मागची तर अशी बसतात, तू बोल, मी आहे, तू बोल, मी बसलोय ना, तू बोल, मी ऐकतोय तुझं, तू बोल ग, तू फक्त बोल. कसला परवाना आहे हा तुमचा? अरे जरा तरी प्रेम दाखवा. अरे तुम्ही कणभर दाखवा, तो मनभर देईल. आजी देतो पोटभरी पुरे म्हणाल, पण नियम आहे ना, याला तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, याचाल तरी का नाही? आलात तर देऊ ना, तुम्ही या तर खरं. मग पंढरीच्या वाटेवर 3 पावलं चालावी. किती? 3. मी उभा आहे त्याच्या कुठल्या दिशेला पंढरपूर आहे? मी उभा आहे त्याच्या कुठल्या दिशेला पंढरपूर आहे? पुढे पुढे. तुम्हाला वाटायचं हिनं घ्यायचं ना आम्ही बोलायचं, देते बाबा, पण बोल, बोलत जा. पुढे पंढरपूर. मी काय करते, 3 पावलं चालते. किती? माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु, कणभर करा भाऊ, आम्ही कणभर. अहो पंढरीच्या वाटेवर मी 3 पावलं चालते, पंढरीचा नाथ माझ्याकडे 47 पावलं चालतो. इतक्या मोठ्या मनाचा माझा जगाचा मालक आहे. मला फक्त कीर्तनच ऐकायचंय की काय करायचंय? भगवत भक्ती मुखात नामच घ्यायचंय की अजून काय करायचंय? सगळं तर करतोय. अहो, अवघाची संसार, अवघाची, आत्ताचा नाही, मागचा पुढचा चालू असलेला, गेलेला सुद्धा पुण्यवान करेल, आहे तेही पुण्यवान करेल, आणि याच्या पुढचं येणार सुद्धा पुण्यवान करेल. अवघाची. बरं, एकट्याचा करेल का? नाही. पृथ्वी, पाताळ, मृत्यू, हो ज्ञानोबाराय आहे. संत आहेत तुम्ही, देव आहेत का? हेच तुम्हाला कळत नाही. देवते संत, दैवते संत, निमित्त त्या प्रतिमा, नामा म्हणे केशवराजा, केला नियम चालवी माझा. मी संसार सुखाचा करेल याचा अर्थ मी करेल म्हणजे मी कोण आहे? अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, भारती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा. कोण ज्ञानोबाराय आहे? एका लेकराची आई व्हायला 18 वर्ष पूर्ण लागतात माय. वयाच्या 16व्या वर्षी अख्ख्या विश्वाचे माऊली झाले, त्यांना ज्ञानोबाराय म्हणायचं काय सामर्थ्य आहे विचार करा. असा एकमेव पुरुष ज्यांना अख्खं जग माय म्हणून माऊली म्हणून हाक मारतो. ताकद कमी आहे का? भगवंतापेक्षाही श्रेष्ठ ज्यांचं ज्ञान आहे त्यांना ज्ञानोबाराय म्हणावं. गांभीर्याने वाक्य घ्या. भगवंतापेक्षाही श्रेष्ठ ज्यांचं ज्ञान आहे त्यांना ज्ञानोबाराय म्हणावं, हे सिद्ध करून देऊ शकतो. 17व्या अध्यायामध्ये जगाच्या मालकाने अर्जुनाला धनाची दानाची व्याख्या सांगितली. जे दान देशकाल पात्र पाहून दिलं जातं, कुठलाही उपकार न ठेवता दिलं जातं, तर दानम सात्विकम श्रुतम असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. त्यावेळेस ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये भगवंताला सांगतात, देवा चुकलास, कोण सांगतायत? ज्ञानोबाराय. कोणाला सांगतायत? विश्वाच्या नाथाला, जगाच्या मालकाला, अखिलकोट ब्रह्मांड चालकाला, भगवंताला सांगतायत की देवा चुकलास तू, तू दानाची व्याख्या सांगितली पण जे दान द्यायचं ते मिळवायचं कसं हे नाही सांगितलं. आम्ही काय करतो, लोकांचे खून करतो, मग संपतात पंक्ती घालतो. भेटेल का पुण्य? अन्यायोपार्जितम धनम, अन्यायानं उपजत झालेलं धन धर्माच्या कारणी लागत नाही. मग माऊली सांगतात देवा ही पूर्ण व्याख्या ऐक, जरी स्वधर्मात होते जे जे मिळे आपण याते ते ते दिजे बहुते सन्मान योगे. जे मिळवायचं ते स्वधर्माने मिळवावं, जे द्यायचं ते उपकार न ठेवता द्यावं, त्याला दान म्हणायचं, सात्विक दान म्हणायचं. सात्विक दानाची व्याख्या जगाच्या मालकाची अपूर्ण ज्ञानोबारायांनी पूर्ण करावी एवढं सामर्थ्य ज्यांच्यामध्ये आहे. नव्हे नव्हे ते चालते ज्ञानाचे प्रतिबिंब, ओतप्रोत ज्ञान म्हणजे ज्ञानोबाराय. व्यक्ती जन्माला यायच्या आधी ज्यांचं ज्ञान जन्माला यावं त्यांना ज्ञानोबाराय म्हणावं, हे सामर्थ्य ज्ञानोबाराय. विचार करा, 14 विद्या 64 कला, 1400 वर्षाचं वय चांगदेव महाराजांचं, 16 वर्षांच्या माऊलींच्या चरणावर मस्तक आहे. आम्ही विचारलं हे कितपत योग्य आहे? तुम्ही आत्ताचे सोहळा बघताय, हरिपाठ ऐका, आदिनाथ गुरु मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्राने बोध गोरक्ष वळला, दैवी प्रसादे ज्ञानदेवा सार तोजविले, ज्ञानदेवे रचिला. ज्ञानोबाराय हे तुमचं आहे का? ज्ञान गूढ गम्य, गूढ ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझ्या हाती. मग मी कोणामुळे उद्धारलो? महाराज सांगतात नमो ज्ञानेश्वरा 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 नमो ज्ञानेश्वरा
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उद्धारा सोपान देवा, निवृत्ती उद्धारा सोपान देवा, निवृत्ती उद्धारा सोपान देवा, नमो ज्ञानेश्वरा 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 नमो ज्ञानेश्वरा. हरि ओम.
निवृत्ती उद्धारा सोपान देवा, निवृत्ती उद्धारा सोपान देवा, निवृत्ती उद्धारा सोपान देवा, नमो ज्ञानेश्वरा
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. कोण ज्ञानोबाराया? विश्वातलं सगळ्यात सामर्थ्याने मागितलेलं दान माझ्या ज्ञानोबारायांचं. जगाच्या मालकाच्या सगळ्यात जवळच असणारे ज्ञानोबाराय, महाविष्णूचा अवतार, सखा माझा. मग त्या ज्ञानोबारायांना संसार सुखाचं करायचं काय अवघड आहे? विचार करा ना कधीतरी. आम्ही विचारलं ज्ञानोबारायांना, संसार सुखाचा कराल? आजपर्यंत आम्ही ऐकलं संसारा दुःखमुळं चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस. आजपर्यंत आम्ही ऐकलं दुःख बांधवडी सुखाचा विचार. गीता सांगते, ऊर्ध्वमूलमधःशाखमश्वत्थं प्राहुर्वयं छंदांसी यस्य पर्णानि यस्न वेद स वेदवित्. संसाराचं झाड उलट आहे म्हणे, जमिनीत फांद्या आणि आकाशात मूळ आहे म्हणे, त्याचं फळ भेटत नाही म्हणे, आणि तुम्ही म्हणता सर्व सुकृताचे. कसं काय बरं ज्ञानोबाराया? ज्ञानोबाराया म्हणले, अरे दादांनो, तुम्हाला डोळ्यासमोरच दिसतंय, पण डोळ्यासमोरच दिसतंय तो दाखवणारा तुम्हाला दिसत नाहीये. कळतंय तुम्हाला? हे जे चालू आहे, फार मोठे झालो आपण, फार शास्त्रज्ञ पुढे गेले, फार विज्ञान पुढे गेलं, अध्यात्माला मागं टाकत चाललो आम्ही. पण लोकांना हे कळत नाही, 90% विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. 90% science it's Dnyaneshwari. MPSC करता, UPSC करता, आर्ट कॉमर्स सायन्स करता, पॉलिटेक्निकल करता, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करता, मेकॅनिकल इंजिनिअरिंग करताय, भरतीची तयारी करताय, लॉ करताय, BHMS करताय, MBBS करताय, व्यापार करताय, संसार करताय, राजकारण करताय, धर्मकारण करताय, एखादा धंदा चालू आहे तुमचा, आयुष्यात जे काही तुम्ही करताय, जेव्हा केव्हा तुम्हाला वाटेल की आता सगळं संपलंय, तेव्हा फक्त एकदा ज्ञानेश्वरी हातात घ्या, तुम्हाला तिथून पुढचा सगळा मार्ग सापडेल, हा विश्वास व्यासपीठावर बैठक. विचार करा. या बल्बचा शोध 100-125 वर्षापूर्वी सायंटिस्टने लावला. मूर्ख आहेत आपण. 750 वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे आणि आवेशे प्रगटले ते जलकलकीत दिसे, तर या विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेशे म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरने वीज निर्मिती होते. हे आपल्या ज्ञानोबारायांनी 750 वर्षापूर्वी, 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेला विज्ञान म्हणायचा, वारकरी संप्रदाय म्हणायचा. साधूजनी सांगतात आहे, खंडीचे पाय पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय. ह्या जगात खरं एकच आहे, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. किती वेळा? तीनदा. सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. तुझ्याशिवाय जे सत्य मानतात त्यांच्या ज्ञानात भर पाडणं तुझं काम आहे.
ताची झाडली गुरुविन आणि तया कैचे कीर्तन. मग काही काही माणसं म्हणले ताई कपाळाला गंध लावला, गळ्यात माळ घातली तरी तो सुधारला नाही. अरे येड्या, त्यानं जगाला दाखवण्यासाठी तो पराक्रम केला. कळतंय? नाकाच्या शेंड्यापासून टाकल्यापर्यंत गंधन बापाच्या कमरेत लाता आणि देव भेटला नाही. अरे तू बाप ठोकला, तर डोकं जागेवर ठेव ना. अरे पोरांनो, 10 दिवस गणपती बुडवताना घाबरा आणि बायको भेटेना, तू देव नाचिवला आणि तुला काय वाटतं की तुला बायको भेटल? या बहिणीची गॅरंटी आहे. शपथ आहे दादा तुम्हाला, जो जो या वर्षी देवासमोर नाचला ना, अजून 4 वर्ष तुला बायको भेटत नसते. आता बाकीच्या म्हणतात माझं झालं, तुझी नीट नांदत नसते. ती नाही भेटल्यापेक्षा बेकार भेटली न नांदणं. विनोदाचा भाग बाजूला ठेवा, पण माणसाच्या आयुष्यात काही वाईट झालं की जगाच्या मालकाला दोष देतात. आता या बाय मावल्या सुद्धा त्रास झाला की देवानं माझं लय वाटोळं केलं. देव त्याला तेवढंच काम आहे का तुझं वाटोळं करायचं? म्हणजे विश्वाचा कारभार बघतोय तो. देव कधीच कोणाचं वाटोळं करत नाही. माय सामर्थ्याने ऐका, देव कधीच कोपत आणि कोपतो तो देव, हे पण जरा डोक्यात घ्या. नवरात्राची उपासना दसऱ्या दिवशी बोकड आणि देवी कोपती म्हणा, हाणलं पाहिजे ना का तुम्हाला? जगाची मालकी नाही ती, विश्वाची कारभारी नाही ती. छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुमच्यावर कोपल होय? अरे माय आहे ती, हृदय किती मोठं आहे तुझं. वाल्याचा वाल्मिकी करायची ताकद या भगवत नामात आहे. तुम्ही आम्ही काय चीज आहे? 7 रांजणं मोहऱ्यानी वरली होती, एवढी माणसं आयुष्यात वाल्या कोळ्यानं मारली होती. किती? 7 रांजणं मोहऱ्यानं भरली होती. एक मोहरी म्हणजे एक माणूस मारल्याचं लक्षण, एक मोहरी म्हणजे एक माणूस मारल्याचं प्रमाण. केवढी असते मोहरी? मोहरी कळते का? तुमच्याकडे मोहरीला काय म्हणतात? हा, राई तर राई नाही, राई. पण मोहरी कळते ना, मग कशाला उलट सांगताय? कळते ना मोहरी तुम्हाला? मोहरी म्हण. हा, काय ते काळं असतं जिऱ्यासोबत, त्याला म्हणायची मोहरी. आमच्याकडे माणसाला मेल्यावर जाळतात, तुमच्याकडे विचारलं दुसरं काय नाही म्हणायचं, काही वेगळं वेगळं असलं तर मोहरी. आता एक राई, एक मोहरी म्हणजे एक माणूस मारल्याचं प्रमाण. अशी 7 रांजणं भरली होती, एवढी माणसं आयुष्यात वाल्या कोळ्याने मारली होती. नारद मुनी त्याच रस्त्यानं जात असताना वाल्या कोळ्याने त्यांच्या अंगावरही कुऱ्हाड उपसली. पण नारद मुनींच्या डोळ्यात क्षणमात्र भय दिसलं नाही. ज्या दिवशी तुम्हाला मरणाची भीती वाटणार नाही त्या दिवशी समजायचं की संतांची कृपा झाली. कळतंय? ज्या दिवशी तुम्हाला मरणाची भीती वाटणार नाही त्या दिवशी समजायचं की संतांची कृपा झाली. कारण आम्हाला माहित आहे मागे पुढे उभा आणि आघात. तर जगाचा मालक आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, आम्ही त्याच्या वाटेवर चालण्यामुळे तो आमचा संसार सांभाळतोय. तर मला सांगा, आम्हाला भ्यायचं कारण काय?
कशामुळे जायचं? आम्ही काळाला भीत नाही, काळ आम्हाला घाबरतो. सुत सांगत से यमा, दिंडी पुढे चाले नामा, तो नागवितो आम्हा विष्णुदास म्हणून या, तो नागवितो आम्हा विष्णुदास म्हणून या. मग तिथे यम म्हणतो, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा. तिच्या सुदर्शन चक्राभोवती अख्खी पृथ्वी फिरते, अशा बापाची लेकरं आहेत. तुमच्यासारख्याला घाबरणार? त्यांच्यासाठी वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठ श्रीरंग बोलावितो. फक्त मुखात देवाचं नाव घेतल्यामुळे संसार सुखाचा, जीवन आनंदी आणि मृत्यू जगाच्या मालकाच्या हाताने होत असेल तर भगवत नाम घ्यायला हरकत काय? कारण विचार कधीतरी आहे तो संसार सुखाचा, येणारी पिढी सुखाची, बरं मृत्यूला मोक्ष मागायची गरज, मुखी नाम हाती मोक्ष. ऐसे महिनाभर स्टेटस होता, लाडाचा जावई गेला सासरवाणी अर्धवर. अरे येड्या, त्यांना अर्धा तोळा घातलं तर तू महिनाभर कौतुक केलं, जगाच्या मालकानं अक्षय धन दिलं, त्याचं किती कौतुक केलं पाहिजे. एवढं मोठं अक्षय धन जगाच्या मालकाने तुझ्या पदरात टाकलं तरी तुला त्याचं कौतुक नाहीये. आणि आजच्या पिढीला हेच कळत नाही. महाराष्ट्राची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, जी लोक देवाला मानतात ती मूर्ख आहेत, जी मानत नाहीत ती शाणी आहेत. मी नाही बोलत बाबा, नवसे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे म्हणजे तुकोबारायांचं स्पष्ट मत आहे. नेने मुक्को काना नाही एकांतीचे ज्ञान. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, जयाचे ऐहिक धड नाही तयाचे परित्र पुस्तिक आहे. ऐहिक म्हणजे जगणं, त्याला स्वतःला जगण्याचा आनंद घेता आला नाही, तू त्याला म्हणतोस मला पापपतनातनं सोडवा, तो सोडवेल तरी कसा आहे, त्याच्याकडे तेवढं सामर्थ्य नाहीये बाबा. ज्ञानेश्वरी घे हातात, गाथा घे जरा थोडासा मुखात, हरिपाठ असू दे जरा. मिळतं काय? काय मिळतं भगवत भक्तीने? आम्ही विचारलं तुकोबारायांना, काय काय मिळतं काय तुम्हाला? अहो अख्ख्या तुम्ही सावकारकी त्या पाण्यामध्ये बुडवली. 25 बैलगाड्या कर्जपत्रांनी भरल्या होत्या. कर्जपत्रावर 100 ते 200 एकरी जमिनी, 300 ते 400 तोळे सोनं तुकोबारायांकडे गहाण होतं. अशा कागदांच्या, अशा पत्रांच्या किती बैलगाड्या? सिंगाबाव नीट श्रीमंतीचा विचार करा. 65 लाखाची सावकारकी तुकोबारायांची, या काळातले नाही, 375 वर्षापूर्वी. अशा हिशोबाने आताच 10 लाख म्हणजे तेव्हाचा रुपया, अशा हिशोबाने 65 लाख. विचार करा. या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय, हा वारकरी संप्रदाय. आणि हे संत तुम्हाला आम्हाला कळू नये, ज्यांनी आम्हाला सुखावलं, ज्यांनी आमचं पाप त्यांच्या पदरात घेतलं, ते संत.
आम्हाला कळू नये. इतकंही नका रे, इतकंही डोळे झाकून राहू नका. कळत नाही असं नाही, पण सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. जिभेच्या चोचल्या पुढं माळा घालाव्याशा वाटत नाही. म्हणजे मला नवल वाटतंय, भजन आहे महाराज ते, त्याला हरिपाठ पाठच असावा, ज्ञानेश्वरी समजावीच, गाथा कळावाच असंही काही नाही. येईल तैसा बोल रामकृष्ण, जमल तसं आहे ना. उचडीचे काही येणे भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखून या. जगाच्या मालकाचं भजन करताना कुठल्याच प्रकारचा नियम लागू होत काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उत्तरती. काही लागत नाही रे, जमल तसं. कीर्तनालाच यावं असंही नाही, भजनच करावं असंही नाही. आईचं वय सोडी आवडी आनंद. पण कीर्तनाला आल्याशिवाय घरी बसून भजन होणार नाही, हेही सत्य आहे. इथं आल्याशिवाय जर कळणारच नाही, इथं आल्यावर कळेल, कळल्यानंतर समजेल की बसल्या ठिकाणी भजन पाहिजे. समजून घ्या मायबाप. आजची पिढी मला विचारते, ताई एवढं कष्ट करतो, एवढं मरमर मरतो, अहो घाम रक्त सांडेल इतकं कष्ट करतो तरी पदरात यश पडत नाही. अरे वेड्या, चुकलियावर मग फेरा पडेल. कष्ट करताय रे पोरांनो, नाही असं नाही, तुम्ही वाईट आहेत असं बिलकुल नाही मायबाप हो. मरेपर्यंत कष्ट करता तुम्ही, पण त्याचं फळ तुम्हाला भेटत नाही, कारण जो देतोय त्याच्यावर तुमचा विश्वास नाही.
सायासे करीसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजसी कोण्या गुणे, हरिसी न भजसी कोण्या गुणे. सायास करीसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजसी कवण्या गुणे, हरिसी न भजसी कवण्या गुणे, कवण्या.
सायास करीसी प्रपंच दिननिशी, हरिसे न भजसी कवण्या गुणे. सगळं करतोस रे बाबा, पण फक्त भगवत भक्तीमुळे सगळ्याचं फळ मिळायचं तुझ्या पदरात राहून जातं. मग कधीतरी विचार कर.